नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण अनेकदा देशभक्तीचे गीत गातो, पण जेव्हा आपल्या गावातील एखादा सुपुत्र प्रत्यक्षात देशासाठी झटतो त्यावेळी तो फक्त त्याचा नाही तर आपण सर्वांचा अभिमान बनतो. आज आपण अशाच एका कर्तव्यदक्ष शूर जवानाची गोष्ट सांगणार आहोत. तारखेडा गावचे सुपुत्र अमोल गोविंदा बनकर, हो हेच ते नाव जे नेपाळ सीमेवरून नुकत्याच पार पडलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये आपली ड्युटी बजावून परतले आणि आता पुन्हा एकदा देशसेवेच्या रक्षणासाठी पुढे सरसावले आहेत. यावेळी त्याच गंतव्य आहे जम्मू आणि कारण आहे अमरनाथ यात्रा दोन हजार पंचवीस. दरवर्षी लाखो भाविक हिमालयातील कठीण मार्गावर अमरनाथच्या यात्रेसाठी निघतात. ती एक धार्मिक यात्रा असते, पण त्याचवेळी ती सुरक्षा यंत्रणेसाठी एक मोठे आव्हान असते. यावर्षी तीन जुलै ते नऊ ऑगस्ट दरम्यान ही यात्रा पार पडणार आहे आणि त्यासाठी जम्मू परिसरात प्रचंड सुरक्षा व्यवस्था तैनात केली जात आहे. याच सुरक्षेसाठी जबाबदारीसाठी अमोल बनकर यांची निवड झाली आहे. ते आता सशस्त्र सीमा बल एस एस बीच्या एकशे छप्पनव्या बटालियनमध्ये दोन कंपन्यांसोबत दहा जूनपर्यंत तैनात असतील. त्यांच्या खांद्यावर आहे हजारो भाविकांचा सुरक्षिततेची जबाबदारी. ही केवळ अमोल बनकर यांची नाही तर संपूर्ण पाचोरा तालुक्याचं तारखेडा गावचं आणि आपल्या आपल्यासारख्या प्रत्येक भारतीयांचं गर्वाचं कारण आहे. अमोल यांच्या या सेवाभावाने पुन्हा एकदा हे सिद्ध केलं की गाव कितीही लहान असो पण मोठे असेल तर देशासाठी मोठे योगदान देता येतं. आज त्यांच्या या धैर्याला, कर्तव्य निष्ठेला आणि सेवाभावाला आपण सलाम करूया आणि त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी आपण सर्वजण त्यांना मनापासून शुभेच्छा देऊया. जय हिंद, वंदे मातरम. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.